नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. शेतीच्या जुन्या वादावरून एकाचा खून तर एक गंभीर जखमी, आरोपी फरार. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील माटरगाव येथील आठवडी बाजारामध्ये शेत जमिनीच्या जुन्या वादावरून 40 वर्षीय इसमाच्या डोक्यामध्ये कुऱ्हाडीने वार करून निर्घृण हत्या केल्याची घटना आज शुक्रवारी दुपारी 2 वाजताच्या सुमारास माटरगाव येथील आठवडी चौकात जलंब पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या माटरगाव येथील आठवडी बाजारामध्ये भास्तन येथील शत्रुघ्न मिरगे व त्याच्या चुलत भावामध्ये शेत जमिनीचा वाद होता. या वादावरून आज 17 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता माटरगाव येथील आठवडी बाजारामध्ये शत्रुघ्न मिरगे यांच्या डोक्यामध्ये कुऱ्हाडीने वार करून खून झाल्याची घटना समोर आली आहे. त्यासाठी तिचे सालीला सुद्धा कुऱ्हाडीने वार करून गंभीर जखमी करण्यात आलेले आहे. घटनेची माहिती मिळताच जलंब पोलीस स्टेशनचे ठाणेदार माननीय अमोल सांगळे व पोलीस कर्मचारी तातडीने घटनास्थळी पोहोचले व त्या जखमी महिलेला पोलीस स्टेशनच्या गाडीमध्ये तातडीने बसवून उपचारासाठी रवाना करण्यात आले. Lekhani Shashtra न्यूज चॅनलकरिता सौ सरला राजेंद्र ससाने यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान.